ते आंदोलन करतायत. अतिशय असंवेदनशील मुख्यमंत्र्यांचं खोके सरकार आहे. त्याच्यापैकी कोणीही त्यांच्याकडे आलेलं नाही. आलेलं तर सोडा, इतका अन्याय आमच्या अंगणवाडी भगिनींवर होतोय की आज त्यांच्याकडून चाव्या हिसकावून घेतल्या जात आहेत आणि त्या अंगणवाडीचा टाळा तोडून भलत्याच लोकांना ते काम दिलं जात आहे. आता असं सगळ्यांमध्ये चर्चा आहे की ह्याचं खाजगीकरण होतं आहे का, अशी एक मोठी भीती या सगळ्या आमच्या महिला भगिनींमध्ये आहे.
विजय राव
आम्ही अंगणवाडीचं खाजगीकरण होऊ देणार नाही. आमच्या या सगळ्या महिला या एकल महिला आहेत, या गरजू कष्ट करणाऱ्या आमच्या महिला भगिनी आहेत आणि त्यांच्या मागे पूर्ण ताकदीने माणुसकीच्या नात्याने आम्ही सगळे उभे आहोत आणि राहणार.
हे दिसतंय फ्रेममध्ये येतंय.
तुम्ही मुख्यमंत्र्यांना यांच्या मागण्यासाठी काय आवाहन करणार?
अमोल दादा आणि मी आता मुख्यमंत्र्यांना तातडीने फोन करणार आहे आणि आमची विनंती आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी जातीने लक्ष घालून हा प्रश्न सोडवावा, नाहीतर तुम्ही बघताय महिलांमध्ये प्रचंड अस्वस्थता आणि रोष आहे.
मनीषा कायंदे काल बारामतीमध्ये आल्या होत्या, शिवसेनेचे आमदार. त्यांनी असं म्हटलंय की हा शेतकरी आक्रोश मोर्चा नसून हा सूक्ष्म मोर्चा आहे आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी त्यांचं स्वतःचं आत्मपरीक्षण आणि आत्मक्लेश करायला पाहिजे.
लोकशाही आहे, आम्ही दडपशाहीवाले नाही, दडपशाही दिल्लीवाले, त्यामुळे प्रत्येकाला त्याचं मन मोकळं करायचा अधिकार आहे.
लोकसभेच्या जागेवरती संजय राऊत 23 जागा मागत आहेत, तर संजय निरुपम यांनी विरोध केलाय आणि वंचितचा 12-12चा फॉर्म्युला आहे.
बघूया ना, पुढच्या आठवड्यात मीटिंग आहे, त्याच्यानंतर कळेल तुम्हाला.
हजार आणि सेविका समिती आणि आमचे उदाहरनिर्वाह म्हणजे हे झाल्यानंतर, सेवा समाप्तीनंतर आम्हाला जे त्यांनी तुटपुंजी देतात 1 लाख रुपये, तर त्याचे आम्हाला मंथली पेन्शन ह्या स्वरूपात त्यांनी आम्हाला द्यावं, ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
हे दिसतंय, हे दिसतंय तुमचं.
पुढची भूमिका काय असणार आहे? 3 तारखेला तुम्ही मंत्रालयावर धडक देणार आहे.
आम्ही 3 तारखेला मंत्रालयात हे करणार आहे मोर्चा. आमचा 3 तारखेला आझाद मैदानावर आहे महामोर्चा. आमची कृती समिती आहे, 6 संघटना आम्ही एकत्र आलेलो आहे. मग ती कृती समितीत जो निर्णय होईल तो संध्याकाळी 3 तारखेला रात्री ठरेल. त्याच्यानंतर आम्ही पुढची भूमिका घेणार आहे.
अमोल दादांना बोल.
अमोल दादा हाच विषय बोला ना तुम्ही, बोला बोला अमोल दादा.
काय विषय? तर या सगळ्या भगिनींची जी न्याय मागणी आहे आणि इतके दिवस हे आंदोलन करत असताना ज्या पद्धतीनं हे आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न होतोय हा अत्यंत दुर्दैवी आहे.
जयदीप सर हात.
म्हणजे या भगिनींचं जे म्हणणं आहे हे ऐकून घेण्यासाठी, ही चर्चा करण्यासाठी सुद्धा सरकार तयारी दाखवत नसेल आणि आंदोलन चिरडण्याच्या दृष्टीने त्यांच्या चाव्या हिसकावून घेऊन अंगणवाडीच्या कुलपं तोडण्याचा प्रयत्न होत असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जो आदर्श घालून दिलेला आहे, स्त्री सन्मानाचा जो आदर्श घालून दिलेला आहे, त्या पद्धतीनं हा आदर्श कुठेतरी पायदळी तुडवला जातोय आणि या पद्धतीनं हे आंदोलन चिरडण्यापेक्षा सरकारनं तातडीनं चर्चेसाठी यावं, आमच्या या भगिनींचं जे म्हणणं आहे ते समजून घ्यावं आणि त्यातून सकारात्मक तोडगा काढावा, हीच आमची भूमिका आहे.